हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे
हरे गौरदेव हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव
माऊली ज्ञानेश्वर महाराज
की जय.
टाइम्स, मी श्वेता बेरड. अल्फाज टाइमचे उपसंपादक व हरिभक्त पारायण तुकाराम महाराज नेवाळे यांच्या पत्नींचे नुकतेच दुःखात निधन झाले. आज आपण आलेलो आहोत टाळगांव चिखली येथे दशक्रिया विधीसाठी.
हरिभक्त परायण तुकाराम महाराज नेवाळे यांच्या शोधित पत्नी कैलासवासी अखंड सौभाग्यवती मीनाताई तुकाराम नेवाळे वय वर्ष सत्तेचाळीस यांना आपल्यातून जाऊन दहा दिवसाचा कालक्रमण झाला. हिंदू शास्त्र रीतिरिवाजाप्रमाणे पाहिले जात असताना जो जीव या जगाच्या प्रांगणामध्ये पापुण्यात्मक मानवी शरीर धारण करून आला, आल्याच्या नंतर प्रत्येकाच्या शरीरावरती जे सोळा संस्कार पार पाडले जातात त्यामधील एक संस्कार या मातेच्या शरीरावरती पार पडत असताना या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्व उपस्थित आहोत. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम
राम राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदेव हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
की जय.
सच्चिदानंद रामदास भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.
बोलो रे भाई सब
सब संतन की जय.
अमृतानुभव ग्रंथ सांगतो, या जगामध्ये ब्रह्म सोडून दुसरं काहीच नाही, परंतु आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. त्या अमृताचा अमृताचा ज्याचा कधीही मृत्यू होत नाही, शरीराचाही नाश होत नाही. अध्याय क्रमांक दुसऱ्यामध्ये सांगितलं, अर्जुना तू दोन्ही बाजूनी पाहिलं तर आत्म्याचा तर नाश केव्हाही होत नाही, पण शरीराचाही नाश नाही होत. पंचमहाभूत पंचमहाभूतामध्ये विलीन होतात आणि त्यांना पंचमहाभूत म्हटलेले, हा त्यांच्यावर एक प्रकारचा आरोप केलेला आहे, त्यांना वेगळं नाव ठेवलेले, वास्तविक ते सुद्धा ब्रह्मच आहे. भरला गण दाट हरी दिसे, तसंच्या तसं जाणून देऊ शकतो. स्वामी विवेकानंद म्हणतात, जसं एखाद्या हातातलं फूल मी दुसऱ्याला देऊ शकतो, तसा आत्मवस्तूचा ब्रह्मवस्तूचा अनुभव एकमेकाला आणून देतो, त्याला संत म्हणतात. जो जाणेल भगवंत तया नाव बोलीजे संत. जो शाश्वत आणि अशाश्वताचा निवाडा करतो. तुम्हाला आपल्याला तर जवळ इकडे तुकाराम महाराज आहे आणि इकडे माऊली. आणि ज्या दिवशी वाटेल मी वासुदेव तत्वता, तुकाराम महाराज इकडून ओतूरला गेले त्यावेळेला मी तुकाराम महाराज आहे, मी तुकाराम आहे, मी मोरे आहे या भूमिकेतून तिकडे गेले होते. आणि तिकडून रिटर्न झाल्यावर रस्त्यात लोकांनी त्यांना विचारलं, तुम्ही कोण? ते म्हणतात मी वासुदेव तत्वता. ही त्यावेळेला बोलता मनुष्य ज्यावेळेला सद्गुरूंची त्यांची प्रत्यक्ष भेट होते, आत्म्याची प्रचिती येते, मी देह नसून मी नखशिकांत चैतन्य परब्रह्मा रूप आहे अशी अनुभूती येते, तेव्हाच तो मनुष्य म्हणू शकतो. आता ही प्रमाण ऐकून ऐकून आपले कान सुद्धा शेळमट झालेले. नाहीये, मी महाराज नाहीये. ज्या उपाध्या आहेत या उपाध्यांना जेव्हा मुठमाती देणार, उपाधी वेगळे, तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हा नाही, ऐसे मज करून ठेवी नारायणा, समूळ वासना नुरवावी. आणि समूळ वासना ब्रह्मज्ञानाशिवाय होऊ शकत नाही. वाचोनी ज्ञानाविन एक उपाय करशी जे तुके, किती आदमला तरी जा, अधिकच गुंफशी रुखी यादी म्हणून अर्थे विन पाठांतर कास या करावे, व्यर्थची मरावे भोकोनिया, भोकोनिया काय वेगी अर्थ पाहे आणि अर्थ रूप राही होऊन तत्वमसी विद्या ब्रह्मानंदे सांग, तेची अंगे साला तुका आता. काय तुकाराम महाराजांना उपदेश दिला? केवळ रामकृष्ण हरी हा उपदेश दिलेला नाही. ही वादग्रस्त विधान वाटत असेल पण नाहीये. जर विचार सागर आळंदीमध्ये जाऊन चेक केला तर तेही सांगतात जगत निर्मितीसाठी ते करू शकत नव्हता, स्वतःला ओळखत नव्हता आणि मलाही ओळखत नव्हता. तो थोर केला नाम एके जेने ते नाम मिळायला पाहिजे आपल्याला, ते नाम फक्त सद्गुरूकडून भेटू शकतं. मीनाताई तुकाराम महाराज नेवाळे वय वर्ष सत्तेचाळीस यांच्या जाण्याने, त्यांच्या दाग्याच्या निमित्ताने ज्ञानेश्वर महाराजांचा निरोप तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये एकही शब्द चुकीचा बोललेलो नाही. हा, सगळे जे बोलले ते माझे गुरु बोललेले आहेत, मला फक्त पुढं करून गेलेले आहेत, नाहीतर मी बोललो नाही, माझी ती लायकी नाही, आवाका नाही, परंतु माझ्याकडून सद्गुरूंनी ते वदवून घेतलं.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे. त्यांनी जे काही आपल्याला जागा दिलेली आहे त्याबद्दल मी आपल्या संप्रदायाच्या माध्यमामधून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. शांतीनाथ महादेव इंगवले सर यांना विनंती आहे का आपण या ठिकाणी यायचं, आपण या पाकिटाचा स्वीकार करायचा आणि आपल्याला कुठल्याही कार्यक्रमाकरता उपलब्ध हवा असेल तर त्यांनी पटेल सरांशी आणि नेवाळे महाराजांशी संपर्क साधावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि तुम्ही या ठिकाणी जो काही टाइम ALFAAZ TIMES जो चॅनल काढलेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, अभिनंदन करतो, सर्वांचे स्वागत करतो. यानंतर पसाय गाण्यानेच कार्यक्रमाची सांगता होईल. राम महाराज मोरे यांना विनंती आहे का
पडो महेंद्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्यभाव, जो जे वांछिन तो ते लावो प्राणीजात, वरुषत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची माध्याई, अनावर्त भूमंडळी भेट तुया होता, चला कल्पतरुचे आरव, चैतन्य चिंतामणीचे गाव, बोलतीचे अर्णव पियुषांचे, चंद्रवेगे अलांचल, मार्तंड घेता पहिण, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतु, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होण्या तीही लोकी, भजिजो आजी पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकीये, दृष्टादृष्ट विजय हो आवेजी, येत म्हणे श्री विश्वेश्वरावो, होईल दान बचावो, येणे परिज्ञान देव सुखिया झाला.